Hello, नमस्कार, welcome to FireFlies. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope you all are doing good. तर मी जसं म्हटलं होतं की मी दिवाळीची सिरीज घेऊन येत आहे आणि ह्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे अल्पोना डिझाईन मी कशी बनवते. आणि मी दरवर्षी माझ्या दारात अल्पोना डिझाईन बनवते आणि दिवाळी आलेली आहे तर मग का नाही, it's a must ritual. त्याच्याचबरोबर मी तुम्हाला दाखवणार आहे कुरकुरीत ताजे ताजे गाठे कसे बनवतात आणि किती सोपं असतं ते बनवणं आणि चहाबरोबर खायला खूपच मजा येते. तर त्याची एक रेसिपी शेअर करणार आहे आणि मी तुम्हाला दोन खास व्यक्तींना भेटवणार आहे, which is a surprise. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा.
गाठ्याच्या रेसिपीसाठी आपण सगळ्यात प्रथम एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. त्याला बारीक चाळणीतून आपण काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे आपण मीठ टाकणार आहोत आणि थोडंसं हिंग मी टाकत आहे. त्यानंतर काळी मिरची हा मेन इन्ग्रेडियंट आहे. अर्धा चमचा काळी मिरची टाकणार आहे आणि 2 चमचे कश्मीरी मिरची टाकणार आहे. ह्या थोड्या ओवा मी त्याच्यामध्ये टाकत आहे आणि जे ड्राय मिक्सचर आहे ते व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 2 चमचे गरम तेल टाकणार आहोत. इथे मी 2 चमचे गरम तेल त्याच्यामध्ये टाकलेलं आहे आणि साधारण एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला करायची आहे त्याच्यामध्ये पाणी मिसळून. ह्या वेळेला घरामध्ये आयसिंग पाईप अवेलेबल नसल्यामुळे तेलाच्या पिशवीला कापून व्यवस्थित धुवून सुकवून त्याच्यामध्ये ऑइलिंग करून बॅटर त्याच्यामध्ये फिल केलं आणि गरम गरम तेलामध्ये गाठे सोडून मस्त तळून घेतलेत. ह्याच्यामध्ये मी मम्मींची मदत घेतली आणि ही एक वेगळीच मजा असते. मला दिवाळीच्या दिवसापेक्षा दिवाळीच्या आधी प्री दिवाळी वाईब खूप आवडते. दिवाळीच्या आधीची मग ती साफसफाई करणं म्हणा, दिवाळीची शॉपिंग म्हणा, दिवाळीचं घर सजवणं म्हणा, एक वेगळीच मजा असते. तर मी अशी आशा करते की तुमच्या घरची दिवाळी ही सुखरूप आणि आनंदीमय असावी.
तर ही होती गाठ्याची रेसिपी. किती सोपी होती ना? कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. आणि आता पहा अल्पोना डिझाईन.
त्याआधी भेटा शिवानी आणि समिधाला. कधी कधी योग्य लोक भेटले ना की सगळं सोपं होतं. माझ्या लग्नातही तसंच झालं. मी एक मेहंदी डिझाईन पाहिली होती आणि मार्केटमध्ये जेव्हा त्याचे रेट्स विचारले तेव्हा सगळीकडे 30,000 25,000 असं सांगितलं. मन थोडं खट्टू झालं होतं, पण मग भेटल्या शिवानी आणि समिधा. दोघीही अफाट टॅलेंटेड आणि सगळ्यात महत्त्वाचं मनापासून काम करणाऱ्या. त्या डिझाईनला त्यांनी माझ्या बजेटमध्येच इतकं सुंदर बनवलं की माझे हातच नाही तर मनही भरून आलं. त्यांचं काम म्हणजे जादूच. फिनिशिंग, बारकावे आणि प्रत्येक स्ट्रोकमध्ये एक भावना. आणि हो, त्या दोघी एका दिवसात 30 मेहंदी डिझाईन करू शकतात. तर आता दिवाळीनंतर लग्न सीझन सुरू होणार आहे आणि जर तुम्ही अफोर्डेबल आणि टॅलेंटेड आर्टिस्ट शोधत असाल तर एकदा शिवानी आणि समिधाशी नक्की संपर्क करा. त्यांचे डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. सपोर्ट करा या दोघींना, कारण मेहंदी आणि स्पेशली लग्नाची मेहंदी फक्त एक डिझाईन नाही तर ती एक आठवण बनते. I am very grateful to have both of them. So हा एक छोटासा शाउट आउट त्या दोघींसाठी.
भाभी जैसा कोई नहीं, भाभी जैसा कोई नहीं.
जैसा कोई नहीं, बीवी जैसा कोई नहीं.
वा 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 वा. भाभी.
<laughs> दोघं भाऊ बहीण इतके मस्तीखोर आहेत ना, काय सांगावं. मी त्यांना म्हटलं की मला ब्रश धुवून द्या, मला सारखं सारखं उठायला नाही जमत आहे. तर दोघांनी काय केलं आता ते बघा.
एक ब्रश लेने दो लोग आए, ठीक है. हाथ बढ़ाओ, चलते जाओ, हाथ बढ़ाओ, चलते जाओ. कोई हमसे जीत ना पाए. चले चलो चले चलो.
कौन है ये लोग?
क्या कर रहे हो तुम?
कहां से आते हैं ये?
Thank you, thank you so much.
तो ये था दिवाली स्पेशल सीरीज़ का सेकंड व्लॉग और मैंने Alpona design में ज़्यादा कुछ अलग नहीं किया है, जो लास्ट ईयर का था उसी को थोड़ा रीमेक करा है, बट बहुत ब्यूटीफुल सा टर्न आउट हुआ है. I am really liking it. तो अगर आपने ये वीडियो एंजॉय किया होगा, आपको हंसने का मौका मिला होगा, तो इस वीडियो को ज़रूर लाइक, शेयर एंड सब्सक्राइब कर देना. और समिधा और शिवानी को नहीं भूलना. अगर आपको मेहंदी की ऑर्डर देनी हो तो प्लीज़ उनको एक बार कंसिडर करिएगा. और that's it, that's about it. If you like this video then like, share and subscribe. Thank you.